नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आहे स्वरचा ओपन डे आणि ह्यांना सुट्टी आहे गुरुनानक जयंतीची आणि ह्या स्वरला नाही आहे, त्याच्यामुळे ते एक बरं झालं की सकाळचंच ओपन डे आहे, त्याच्यात सुट्टीसुद्धा आहे, म्हणजे रिलॅक्समध्ये. डोसा बॅटरचं पीठ जरा जास्तच झालेलं, त्याच्यामुळे एकदा झाले आप्पे नाश्त्यासाठी. मग आज मग म्हटलं ऑनियन उत्तप्पा बनवून टाकते. मग ह्यांना ब्रेकफास्टसुद्धा दिला आणि स्वरला टिफिनलासुद्धा तेच दिलं, ऑनियन उत्तप्पा आणि चटणी. सकाळ सकाळ उठल्यानंतर वातावरणसुद्धा छान वाटतं, असं वाटतं की मॉर्निंग वॉकलाच जावं, पण तेवढं काही पॉसिबल नाही आहे, कारण की सकाळची घरातली कामं असतात, टिफिनचं असतं, सर्व असतं, त्याच्यामुळे हे काही जमतच नाही मला. ऑनियन उत्तप्पा स्वरने फक्त टिफिनमध्येच घेतला, त्याने फक्त चहाच घेतला, पण ह्यांनी नाश्ता केला. स्कूलमध्येही वन पॅरेंट्स अलाव असतं, त्याच्यामुळे प्रत्येक वेळी ओपन डे असेल तर हेच जातात, कारण की सकाळची मग माझी कामंसुद्धा आवरून घेते मी. आणि तसं पण मला आज सुट्टी नाही आहे, मला माझा टिफिनसुद्धा बनवायचा आहे आणि ह्यांनासुद्धा घरातलं जेवण वगैरे सर्व बनवायचं आहे. तर आज फ्रायडे म्हणून मी आज नॉनव्हेजचाच विचार केलेला आहे ह्या लोकांसाठी आणि मला व्हेज बनवायचं आहे. कुकरची शिट्टी झाली, म्हणजेच भात माझा झाला, उकडसुद्धा काढलेली आहे भाकरीची. आणि इथे मी कोळंबीचा सार बनवते. कोळंबी अगदी थोडीशीच होती, मग त्याचा सार बनवला आंब्याच्या फोडी टाकून. आणि ज्यावेळी घरामध्ये नॉनव्हेज बनतं त्यावेळी मला तरी टिफिनसाठी खूप मोठा प्रश्न पडतो की मी काय बनवू आणि काय घेऊन जाईल. एक तर पटकन होणारा आहे अँग्री पोटॅटो तो, नाहीतर मग दुसरंच काहीतरी बेसन वगैरे मी बनवते माझ्यासाठी. पण आज थोडीशीच भेंडी होती, ती मी कट करून घेतली आणि एक चमचा दही घेतलं, त्याच्यामध्ये हळद घेतली थोडी, गरम मसाला, लाल तिखट, धने पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलं आणि ह्यांची मी मस्तपैकी पेस्ट बनवली. सर्वात आधी कढईमध्ये ना थोड्याशा तेलामध्ये कट केलेली भेंडी मी शॅलो फ्राय करून घेतली, म्हणजे ती नंतरच्या वेळी जास्त शिजवावी लागणार नाही. भेंडीसुद्धा शॅलो फ्राय झालेली आहे, त्यामुळे आता प्लेटमध्ये काढून घेतले आणि कढईमध्येच ना थोड्याशा तेलामध्ये मी जिरं टाकले, वरून थोडंसं हिंग आणि लसूण ठेचलेली लसूण घेतलेली आहे. लसणीचा हलकासा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे आणि त्यासोबतच मिरचीसुद्धा कट केलेली टाकलेली आहे.
कांदासुद्धा गुलाबी झाला की त्याच्यामध्ये मी टोमॅटो बारीक बारीक कट केलेला ते सुद्धा ॲड केलेला आहे. आणि आता हे दोघी एकजीव होईपर्यंत मस्तपैकी परतून घेणार. ह्याची जी मसाले टाकून पेस्ट बनवली ती आता मी पेस्ट ॲड करणार आहे त्या मिश्रणामध्ये, म्हणजे कांदा टोमॅटोमध्ये, आणि व्यवस्थितपणे बारीक स्लो गॅसवरती मिक्स करून घेणार, नाही तर दही फाटून जाईल. त्याच्यामध्ये मी शॅलो फ्राय केलेली भेंडीसुद्धा ॲड केली आणि थोडंसं किंचित पाणी ॲड केलेलं आहे. मीठ वगैरे वरतून टाकलं नाही आहे, कारण की ऑलरेडी मी ग्रेव्ही मसाला ग्रेव्ही बनवताना त्याच्यामध्ये ॲड केलेला मीठ. वरतून कोथिंबीर टाकून मी माझी भाजी 2 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे, ते मी दाखवायचं राहिलं. घरामध्ये फिश बनणार तर तांदळाची भाकरी मस्त आहे, तर त्यासोबत भेंडीसोबतसुद्धा छान लागते तांदळाची भाकरी. फिशमध्ये मी बांगडा घेतलेला आहे, म्हणजे आधीच आणून ठेवलेला होता फ्रीजरमध्ये. जास्तीत जास्त माझ्याकडे फ्रीजरमध्ये 2 दिवसापूर्वीच मी मच्छी आणून ठेवते, कारण की ते मला सोयीस्कर पडतं. तर इथे मी अख्खाच बांगडा घेतलेला आहे, सर्व अख्खेच बांगडे चिरा करून घेतलेले आहेत. त्यांना मॅरिनेशन वगैरे सर्व काही करून ठेवलेलं आहे. आणि आता रव्या तांदळाच्या कोटिंगमध्ये मी मस्तपैकी त्यांना घोळवून आता क्रिस्पी असे फ्राय करून घेणार. चला तर घरच्यांसाठी तर माझं संपूर्ण जेवण रेडी झालेलं आहे आणि सोबतच माझी बाकीसुद्धा कामं झालेली आहेत. आता मी माझा टिफिन भरायला घेणार. माझा सिम्पल असा टिफिन असतो. तर मी बनवलेली आहे दही भेंडी आणि खरंच सांगते तुम्हीसुद्धा ट्राय करा एकदा, जर तुम्ही बनवली नसेल कधी तर, कारण की खूप छान झालेली. मी तर ही दही भेंडी फर्स्ट टाईम बनवली माझ्यासाठी. तर तांदळाची भाकरी आहे, थोडं फ्रूटमध्ये मला आवडतं ते ऑरेंज आहे आणि थोडे ड्रायफ्रूट्स आहे. तर मी निघाली माझ्या ऑफिसला. चला बाय. आज बँक हॉलिडे आहे, तर म्हटलं ट्रेनलासुद्धा खूप कमी गर्दी असणार आणि रिलॅक्समध्ये होती, कारण की ट्रेन येणारच होती, 5-10 मिनटं दाखवत होती. पण मला कळलंच नाही की अचानक समोरून ट्रेन आली विदाऊट अनाऊन्स करता, तर माझी मग घाईच झाली. अजिबात घाई गडबड न करता मला अगदी आरामात चढायलासुद्धा मिळालं आणि मला माझी सीटसुद्धा मिळाली बसण्यासाठी. तर बँक हॉलिडे दिवशी मी खूप खुश असते आणि हे रेअरली होतं असं. माझ्या कलिगने सुद्धा भेंडी आणली आणि माझी दही भेंडी, आणि मला ही टिफिन ओपन केल्यानंतरच कळलं की खूप सारं ऑइल आहे. तसं तर भाज्यांमध्ये माझ्या खूप कमी ऑइल असतं, पण ह्या भेंड्याच्या भाजीमध्ये भरपूरच ऑइल झालेलं, चुकून झालेलं. संध्याकाळची वेळ आहे आणि हे पहा लाईन आहे, कारण की बँक हॉलिडेसुद्धा भरपूर सारी गर्दी होती संध्याकाळच्या वेळी. तर मी माझ्या स्टेशनलासुद्धा उतरली आणि आज मला लवकर जायचं होतं, पण नेहमीप्रमाणेच थोडासा उशीरच झाला, कारण की आज घरी आई पप्पा येणार होते.
संध्याकाळी जेवणामध्ये तर मी तसं फिश वगैरे सर्व काही बनवून गेलेली, पण माझ्या आईला ना चटरपटरच आवडतं, तर मी पार्सल घेऊन गेलेली आई येणार म्हणून. पनीर डोसा, मैसूर डोसा, पावभाजी डोसा असे डोशांचे प्रकार घेऊन गेलेली आणि तिला आवडलीसुद्धा. रात्री जेवण झाल्यानंतर मस्तपैकी छानशा गार हवेत आम्ही वॉकला गेलो आणि आईचा पाहुणचार पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच दिसेल. आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. तर भेटूया नवीन व्लॉगमध्ये. हा व्लॉग तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, टेक केअर. आमची खूप मस्ती आणि गप्पा गोष्टी चालू होत्या.